परंतु मध्ये आजचा हा आपल्या कार्यकर्त्यांचा होत असताना निश्चित स्वरूपात काही गोष्टींचा उल्लेख सन्मान्य विक्रम दादानी आणि सन्मान्य ऋषा दादानी केलेला आहे जत विधानसभा मतदार संघाची निवडणूक होऊन महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होऊन वर्ग असेल ज्येष्ठ नागरिक वडीलधारी माता भगिनी असतील सर्व जाती धर्मातील लोक असतील या सर्व महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला काँग्रेस पक्षाच्या विचाराला प्रचंड मोठी साथ आपल्या बाबतीत चांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत काय घडलं हे आपल्या सर्वांना चांगलं ठेवलं तिकीट नसताना सुद्धा हाताचे चिन्ह नसताना सुद्धा केवळ काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या बळावर हो। विशालरावनी आम्ही सगळ्यांनी विक्रम तुम्ही सगळ्यांनी आपण धडस केलं आणि महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांपैकी काँग्रेस पक्षाचा अपक्ष खासदार म्हणून सांगली जिल्ह्यात आपण विचार लावण्या निवडून त्या जत <स्थाथ> तालुक्याचं सुद्धा महत्वाचं योगदान थोडंफार काय आपण कमी जास्त पडलो हो असेल पण तालुक्यातल्या लोकांनी सन्मान्य विक्रम दादांचं काम लक्षात घेऊन जे काय काँग्रेस पक्षाचा विचार असेल स्वर्गीय वसंतदा विचाराने जे काही विचारला म्हणून संपर्क ठेवला असेल त्या सगळ्या विचारांचा लक्षात ठेवून या ठिकाणी आपण त्यांच्या पाठीशी कंप्यूटर उभं राहण्याचं काम एवढा मोठा विजय आपल्याला सांगली जिल्ह्यात मिळाला महाराष्ट्राला अठ्ठेचाळीस जागांपैकी आम्ही जवळ एकतीस बत्तीस खासदार महाविकास आघाडीची निवडून संपूर्ण लाट महाविकास आघाडीची काँग्रेस पक्षाची त्या काळामध्ये महाराष्ट्रात निर्माण झाली असं काय म्हणत की मार्च एप्रिलच्या निवडणुकीनंतर केवळ सहा महिन्यामध्ये लोकांचं ओढ उलट मतपरिवर्तन परिवर्तन झालं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे लोकांना पटणार नाही विश्वास बसणार नाही आज ही कार्यकर्त्यांना लोकांना या ठिकाणी वाटत नाही पण असे काही महाराष्ट्रामध्ये निकाल जे दुर्दैवाने झाले विक्रमदादांच्या पाठीशी आपण सगळेजण उभे होता तुमच्यातल्या अनेक लोकांनी जर मनाने या ठिकाणी पळून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही झटच्या शहरातील वॉर्डामध्ये प्रत्येक जाती धर्मातील कार्यकर्त्याने विक्रमदाचं केवळ काम पाहून स्वभाव या ठिकाणी जे पाणीदार आमदार म्हणून जिल्हा परिषद सदस्य पदापासून ते आमदार जे काही त्यांनी काम उभं केलेलं होतं त्या कामाकडे पाहून जर तालुक्यातला दुष्काळाचा प्रश्न हा मिटला पाहिजे याच्यासाठी जी काय तुमची धडपड चालू होती तर धडपड पाहून तुम्ही सगळे जर त्याच्यासाठी विधानसभेमध्ये आपण मनापासून पळत होता मला सुद्धा पंचवीस वर्ष झाले विधानसभेत मी काम करतो म्हणजे होती निवडणुकी जी कदम साहेबांच्या चार ते पाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून पुण्याची लोकसभा लढली आदरणीय विधान परिषदेची निवडणूक लढली जिंकली आणि त्याच नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेवर लढलो जिंकलो ही तिसरी पाणी निवडणूक लढून जिंकली पंचवीस वर्ष लोकांमध्ये काम करत असताना विशेषतः ग्रामीण भागात आज विक्रम दादा पण इथं व्यासपीठावर उपस्थित <स्तितितितितितितितितितितितितितितितितिति> आहेत तुमच्यातील अनेक लोकांनी सुद्धा ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढली पण ज्या लोकांमध्ये आपण काम करतो वावरतो ज्या लोकांमधला आपण निवडून येतो लोकांचा थोडा आपण चेहरा पाहिल्यानंतर आपल्याला कळत की हा माणूस आपला आहे दुसरा आहे जो माणूस आपल्यावर हाणार आहे दुसरीकडे गडबड करणार आहे थोडं तरी कळत आपल्याला पंचवीस वर्षानंतर जेव्हा जत या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला माणसाचा स्तरण स्वभाव काय त्याच्या मनात चाललंय थोडस आम्हाला त्याच एक अंदाज मला माहिती होत की कदाचित जत विधानसभेची निवडणूक ही संघर्षाची निवडणूक होईल काही लोक त्याला दुर्दैवाने निवडणुकीच्या काळापुरत लोकांना लो दिशाभूल करण्याकरता जातीय रूप त्या ठिकाणी देतील पण मला माहिती होत माझं मन सांगत होत माझा विश्वास होता की माणसं विक्रमदारांच्या कामाकडे बघतील आणि लोकांकडे बघत होती परंतु जे नको व्हायला हवं होतं ते घडलं आणि म्हणून विशाल गावला जो विषय या ठिकाणी काढला की ज्या विषयासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये भेटाव झालेला आहे ज्या अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे आमचे नेते राहुल गांधी जो विषय हाती घेतलेला आहे विषयाचा मुद्दा त्यांनी काही महिन्यांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन म्हणून देशासमोर महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडला तो विषय म्हणजे वोट आज महाराष्ट्र मध्ये असे त्या विधानसभेची निवडणूक आहे पाहिल्यात आम्ही डोळ्या की जिथं या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष त्यांनी दिवस रात्र सर्वसामान्य लोकांची गोर सेवा करण्याचं काम केलं परंतु तरी सुद्धा त्यांना दुर्दैवानी पराभवाला सामोरे जावं लागलं मला आठवत या ठिकाणी विरोधी पक्षाचे कोण उमेदवार आहेत सत्ताधारी महायुतीचे त्यावेळेस लोकांना माहीत होत मी एक दिवशी सभागृह करत होतो रख रख आमच्या काँग्रेस पक्षाच्या एका नेत्याला पाडणारा एक विधानसभेचा भाजप पक्षाचा उमेदवार आमदार मला भेटला अरे म्हणला मला सगळं विधानसभेत पंधरा दिवसापूर्वी पूर्वी तुला तिकीट मिळालं तू म्हणे वीस हजार निवडून आला तो म्हणला साहेब खरं सांगू मला मी कसं निवडून आलो म्हणजे म्हणलं मला मी घराच्या बाहेर पडलो मी तर लोकांमध्ये गेलो सुद्धा नाही भाजपचा विद्यमान आमदार अस मला सांगत होता मी लोकांमध्ये गेलो नाही लोकांमध्ये पोचलो नाही नुसतं आपलं मला सांगण्यात आलं आपलं काहीतरी दोन चार सभा करायच्या इकडे तिकडे गरज जा आणि तुझ्या निवडणूक निवडणुकीची जबाबदारी आमचा मी बघतो असं पक्षातलं सांगितलं गेलं असेल आणि मग झालं झाला आमदार म्हणजे आता सभागृहात काय करणार

काँग्रेस पक्षाला विक्रम आपल्या कार्यकर्त्यांना दाखल देण्याचं काम एक लोकसभेचे खासदार म्हणून जबाबदार प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून अभिनंदन करतात आमचं विक्रमदा नेहमीच काही प्रश्न मांडत असतात कुठल्या ना कुठल्या माध्यमात कुठल्या ना कुठल्या परिस्थितीतला प्रश्न सुरवण्याची भूमिका पार पडत असतो परंतु आता मला आपल्या सर्वांना विनंती करायची की येणाऱ्या ह्या दिवसांमध्ये जो काय आपला हा मैसाळचा प्रश्न आहे जिल्ह्यामध्ये तातडीने अडपळचा असेल या सगळ्या माध्यमात दुष्काळी तालुक्याला पाणी देऊन आपल्या शेतकऱ्यांना त्यांचा प्रपंच त्यांचं कुटुंब त्यांचा संसार हा सुखाचा समृद्ध करण्याकरता आज विक्रम दादा वेगवेगळ्या स्तरावर सत्ता नसताना सुद्धा जिल्ह्यात असेल महाराष्ट्राच्या मंत्रालयात असेल हे सातत्याने पाठपुरावा करून आज त्या ठिकाणी विद्यमान आमदार करत नाही त्याच्या माहिती त्याच कॉन्ट्रॅक्ट त्याचं आणि ह्या सगळ्या गोष्टी आज जतचं वातावरण खराब होताना मला दिसत वातावरण खराब होऊन जत मध्ये आपली सगळी माणसं

जर सोशल मीडियावर किंवा वृत्तवाहिनीवर टी व्ही चॅनल तुम्ही पाहिलं तर राहुलजी गांधी तेजस्वी यादव जे फिरतात लोकांमध्ये हजारो लोकांच्या संख्येने लोक त्यांच्या पाठीशी वगैरे उभे राहतात राम फिरल्या करतात आणि जसं एकोणीसशे सत्तेचाळीस साली हुकुमशाही ब्रिटिशांच्या विरुद्ध एक राम स्वातंत्र्य सैनिकांनी पेटवलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं स्वातंत्र्याची लढाई झाली विशाल मी तुम्हाला सांगतो दोन हजार एकोणतीसची लढाई की भारताच्या इतिहासातली दुसरी स्वातंत्र्य लढाई असेल त्यासाठी आपण सगळ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आता आपत्तयाली लढत पाहिजे दुसरी स्वातंत्र्याची लढाई आपल्याला लढायची आणि त्याची सुरुवात ही येणार महिन्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून होणार आणि म्हणून कुठल्याही चुकीच्या गोष्टीला बळी पडू नका सर्वांचे हे संस्कार छत्रपती शिवरायांचे सर्व जाती सर, समाजातील लोकांना सोबत घेऊन त्यांना बरोबर घेऊन त्यांना प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका हे संस्कार आमच्याकडे फुलेशा आंबेडकरांचे आणि या संस्कारातून आम्ही ही भावना आज ह्यापैकी आहे जे सत्ताधारी पक्षांना जे कोण सत्ताधारी आमदार त्यांना विचार कधी छत्रपती शिवरायांचा फुलेशाबू आंबेडकरांचा विचार कधी जीवनात आमदार आणलाय पाठनर बोलत असतात पण जीवनामध्ये कधी प्रत्यक्षपणे आपला दाखले का प्रश्न कसा आणि म्हणून तुम्हाला सगळ्याला मला सांगायचं सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करा जगच्या सगळ्या प्रश्नां आमचं सगळ्यांचं बारीक लक्ष आहे आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत धाडस फक्त पूर्ण करा स्वातंत्र्य सैनिकांनी सुद्धा अनेक गोष्टींच धाडस केलं म्हणून देशाला स्वातंत्र्य तुम्ही जर तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाचे कार्य

सगळी लोक तुम्हाला सापडतात सफर असतील सर्व जाती धर्मातील जत तालुक्यातल्या काना खोकऱ्यातील माणसं इथं या ठिकाणी सापड हा एक जीव आपल्याला येणारा या निवडणुकीत कार्य ठेवायचा आणि मला असं वाटतं आपण फक्त लोकांशी प्रेमाने या ठिकाणी जो या ठिकाणी म्हणेल कार्य आपण या ठेवू पण आरे म्हणला तर कार्य म्हणायचं म्हणायचं आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला एक चांगल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा जो किराव फुले परमपूज्य महाराज रत्न बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराने आपल्याला या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराने काम करायचंय मला खात्री आहे की आजच्या नवीन पदाधिकारी या ठिकाणी नेंद्रित जातील पद मिळतं तर जबाबदारी पण ती पदार आणि म्हणून या ठिकाणी आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तुमच्या पंचायत समिती समाजाला पळायला सुरुवात केली पाहिजे आम्ही हे निश्चितपणे कधी लोकसभेचं पार्लिमेंट असतं ते दिल्लीत अडकतात आम्ही कधी विधानसभेच्या पार्लिमेंट विधानसभेत अडकतो कधी कधी काही घटना होत असतात आमच्या कदम कुटुंबात सुद्धा काही दोन घटना दुःखद घडल्या त्याविषयी जातात